मंडळी, आज आपण चाललेलो कंपनी गँग सोबत अलिबागला.
Welcome to my guys.
Gets खरोशीवाडी.
पहिले आहे ना रोहितच्या चड्डीवर फोकस करा.
हा शेवट त्या शेवटावर अशी काठी घेतली खूप काय होईल.
दुकान पलताय ऑनर बाय प्रथमेश शेरके.
आणि आडूमाडू ग्रुप, आडूमाडू ग्रुप आहे.
मस्त मजा, एन्जॉय.
एन्जॉय बघा.
फार तर फार मला असं वाटतं, राकेश भाऊ तुम्हाला मग सांगितलं की आमचा ड्रायव्हर खराब होता, पण आमचा किन्नर खराब होता.
कुठला टॅटू आहे?
हा आपला गरुड टॅटू आहे आणि माझा इथं आपला कंपास टॅटू आहे. शुभमंगल.
सावधान. 3, 2, 1. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Vlogger Jay Patil या युट्यूब चॅनल मध्ये. मंडळी, आज आपण चाललेलो कंपनी गँग सोबत अलिबागला. फार्म हाऊस आम्ही बुक केलाय. फार्म हाऊसचं नाव मला सध्या माहिती नाही काय आहे, मी तुम्हाला नंतर सांगतो. पण आम्ही सर्व कंपनी गँगचे चाललो फार्म हाऊसला आणि आपल्या सोबत आहेत शायनर स्वप्नील गोळीपकर. कुठे चाललो आपण?
फार्महाऊसला.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
फार्म हाऊस लावलं माहिती फार्म हाऊसचा. तर काय ना, आपली गँग आहे सोबत, बाकी कारमध्ये आहेत आणि आम्ही आलो टू व्हीलरवर, कारण की सगळ्यांकडे नाही ना फोर व्हीलर, त्याच्यामुळे. बाकी काय नाही, तुम्हाला दाखवतो माझी गँग. इंट्रो नंतर भेटू आपण. आणि जास्त मला शूट नाही करायला भेटायचं कारण की पाऊस चालूच आहे, आता थांबलाय म्हणून तर पटकन इंट्रो शूट करायला आलो. आम्ही आहोत कारला घेंडीत. बाकी काय नाही, भेटतो तुम्हाला पुढे. रासोबत इंट्रो बघा, भेटू पुढे.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Vlogger Jay Patil या यूट्यूब चॅनलमध्ये.
सबस्क्राईब करा. मी बळवलीकर. काय मग मंडळी, केलं का नाही चॅनलला सबस्क्राईब? करा करा, लवकर करा. तुमचा लाडका जय पाटील. तर मंडळी बघू शकता आम्ही पोहोचलेलो आहोत फार्म हाऊसवर आणि आवस फार्म हाऊसच्या इथं आलेलो आहोत. आवसच्या इथे म्हणजे लक्ष्मीनारायण फार्म हाऊस असं फार्म हाऊसचं नाव आहे. त्या फार्म हाऊसवर आलेलो आहोत आम्ही आता. इकडनं आता बघूया, आता पोहोचलो सर्व, तुम्हाला नंतर दाखवतो मी, पण दाखवू पुढे होतो म्हणजे थांबतो. काय नाही म्हणलेलं, आता कपडे चेंज करायचा विषय आहे आणि आपल्यासोबत माणसं कपडे चेंज मारून मोकले आहेत. मी फक्त तुम्हाला दाखवायसाठी चेंज नाही मारले, थोड्या वेळात चेंज मारलो, पण बरेच चिंदे.
तुझ्या नजराच्या जादूला अशी मी भुलणार नाही.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
मॅन फ्रॉम कांदेपाडा आणि ते धीरज बैलमारे. धीरज बैलमारे, बोला, काय बोलता?
Hi, how are you?
How are you?
Welcome to my guys. Welcome to my guys. Welcome to my guys. Welcome to my guys.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
म्युझिक.
गेज
Channel.
Farm house येऊन कसं वाटतंय?
खूप खूप भारी वाटते.
खूप काही नाही भारी वाटलं. आताशी आले नाही याला, आताशीच खूप भारी वाटायला लागलंय. काय नाही, तुम्हाला मी सकाळी दाखवू शकतो. नाही, सकाळी दाखवू शकतो मी काय तुमचा इथे. आता रात्री तुम्हाला काय दाखवू शकतो काय नाही मला माहिती नाही, पण दाखवतो सकाळी. जेव्हा सुबह सुबह होएगा तब मैं तुमको सुबह सुबह दिखाएगा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
बाकी काय ना, बाकी पब्लिक, आपला सचिव बेबी मॅन फ्रॉम खरोशी.
पहिले आहे ना रोहितच्या चड्डीवर फोकस
हा, तुम्हाला रोहितची कुठे गेला? रोहितची चड्डी, रोहितची चड्डी किती रे? थांबा, पहिले रोहितची चड्डी बघा. त्या चड्डीचा विषय असा आहे की ती चड्डी आहे ना असा शेवट आहे, शेवट त्या शेवटावर अशी काठी घेतली.
पॅन्ट मागाशी.
तू वर्णन करू शकतोस त्या चड्डीचा, सांग.
मागाशी मी गेलो होतो घरात, तेव्हा शाउटावर दोरी होता ह्यो पॅन्ट त्याच्या.
अरे याडा, मी ते इथला घेतलंय. पेन शॉपिंग, आपला ब्रँड पेन शॉपिंग.
हे झाली होती मोठी, तर त्यांनी शाउटावर दोरली, मला माहिती आहे.
ते काय नाही, बाकी आपली बाकी पब्लिक म्हणजे गोली बाबा आपले बॉडी बिल्डर. नमस्कार, काय बोलू शकता? कसं वाटतं फार्म हाऊस आलं?
ठीक आहे, आता बघू पुढे काय होतं.
काय होतं पुढं? पुढं पुढं खूप काय होईल.
एक आणि शाउटावरती दोन शाउटा.
शेवटावरच्या दोन आणल्यात कातीशी डायरेक्ट खाटक्याकडे. आणि आपले मनीष पाटील मॅन फ्रॉम आंबिवलीवाडी, पूर्ण खाण्यात दंग. मनीष पाटील, काय बोलू शकता फार्म हाऊस बद्दल?
काय नाही, मस्त आहे माणूस.
थोडासा गेम झाली असे वाटत नाही, मोठीच गेम झाली. काय नाही, बाकी मारतो मी कपडे चेंज आणि भेटतो तुम्हाला, मग दाखवतो काय आहे का मी करतो माझ्या ती जातो. तर मंडळी बघू शकता आम्ही फार्म हाऊस पोहोचलो, पण आमचा स्टॉक बघू शकता, स्टॉक होल्डर आमचा म्हणजे सचिन पाटील.
दुकान पलता आहे, ऑनर बाय प्रथमेश शिर्के.
प्रथमेश शिर्के यांच्या दुकानातून अक्षरशः स्पॉन्सरशिप भेटलेली आम्ही गोणी भरून डायरेक्ट.
मला वाटतं थोडा किचकट आहे इकडे, कारण
सचिन, तुला काय वाटतं, ह्याला आपल्यासोबत जाम मोठी गेम झाली.
खूप मोठा स्कॅम झाला.
म्हणजे आम्ही बघली लग्नाला वेगळी पोरगी.
लग्नाला बघली होती वेगळी पोरगी, पण भेटली भलतीच भेटली, वेगळी पण नाही, जगाचीच वेगळी भेटली.
बघ. वेगळीच. खायला बाकी कपडे जे अर्ध भेटतो तुम्हाला, थांबा.
मंडळी आम्ही पूल मध्ये काय नाही, आम्ही पूल मध्ये आलोच आणि जोरदार स्विमिंग चालू आहे सर्वांची, जोरदार जोरदार. वरती पाऊस पाऊस प्लस आता बाळू पाटील सकाळपासून पाण्यात पोहतोय. आणि आमचे श्रीमान दादा म्हणजे विनायक दादा बघा लेट आलेत, मागाशी नव्हते आता आले, खूप खुश आहेत.
आणि हा आडूबाडू ग्रुप, आडूबाडू ग्रुप, आणि आमची दाढी
आणि आडूमाडू ग्रुप आहे. आणि इकडे मनीष पाटील कसं वाटतंय स्विमिंग करून?
एकदम भारी.
आणि इकडे धीरज बैल मारे. आणि तुम्हाला एक दाढी दाखव, दाढी कुठे गेली आमची? आणि आमचे एकमेव म्हणजे माझ्या राखे भाऊ.
तुझा घेतला, तुझा घेतला.
भाऊ काय बोलता, कसं वाटतंय?
बस ठीक, मस्त मजा.
एवढे लेट का आलेत आमच्यासोबत?
ड्रायव्हर आमचा खराब होता.
कसं वाटतंय पाऊस, स्विमिंग पूल प्लस एन्जॉय?
मस्त मजा, एन्जॉय
बघा मला यांच्या गळ्यात तरी फार्म हाऊसवर आले. Love you, love you. आणि इकडे भांडकर चालू आहे. बोली प्यार, काय बोलू शकतोस, कसं वाटतं स्विमिंग पूल?
एकदम भारी, एकदम भारी.
हा एकदम भाई, डोले मस्त आहेत तुझे, एवढे कसं काय प्रेमात पडलं? आणि बाकी काय नाही, आता एक माणसाची आपण घ्यायला जाऊ, अतुलभाई तुंगारे. अतुलभाई तुंगारे पहिल्यांदा ब्लॉग मध्ये.
पहिल्यांदा ब्लॉग मध्ये.
थांबा आलो तुमच्या जवळ. हा जरा केस बिस स्टेट पाहिजे. ठीक आहे सय्या. काय बोलू शकता, काय बोलता, कसं वाटतंय तुम्हाला फार्म हाऊसला येऊन आमच्या?
काय बोलायचं तुम्हाला, बोला, काय विचारायचं? It's very neat and clean. मला जामच आवडलं.
हा हा
फर्स्ट टाइम आलोय. मला तर जाम एकदम असं मन भरून आलं. फार तर फार मला असं वाटतंय, राकेश भाऊन तुम्हाला मगाशी सांगितलं की आमचा ड्रायव्हर खराब होता, पण आमचा किन्नर खराब होता.
हा
सर्वात खोटी गोष्ट आहे की आमचा किन्नर खराब होता. त्याने आम्हाला सांगितलंय का इथं इकडनं ड्रायव्हिंग करा, तिकडनं ड्रायव्हिंग करा.
हा हा
माझी तर मी तर फास्टच चालत होतो.
हा
राकेश भाऊ सारखा एकदम खतरनाक माणूस कुठं किन्नर नको लाईफ मध्ये.
काहीच नाही, बाकी काय नाही. बघूया टॅटू त्यांच्या येते. हा कुठला टॅटू आहे?
हा आपला गरुड टॅटू आहे आणि माझा इथं आपला कंपास टॅटू आहे.
काय नाही, पोरगा लग्नाला झालाय, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कुठली मुलगी मुलगी असेल तर. परमनंट मुलगा आहे.
येस, एनीबडी can interested?
यस, बघू शकता हे डोले.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
काय नाही, लायकीत येऊन फक्त मराठीत बोलू शकतो, इंग्लिश नको जास्त. राखे भाऊ एक गाणी होऊन जाऊ द्या.
बोला. शुभमंगल
सावधान स्वस्ती.
स्वस्ती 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 श्री
मनीष पाटील.
गणनायकम
ऋषी वरद शिंदे काय बोलू एकदा, कसं वाटतं फार्म हाऊस येऊन?
काय बोलता? एकदम ओके वाटतं, एकदम 100%.
एकदम एकदम यंदा कर्तव्य आहे लग्नाचं की बाळू.
काय
सचिन पाटील काय बोलू शकता, मागाशी बोललेले आहेत.
ते CPR चालू होतं त्यांचं, ते काय बोलू शकत नाही.
सचिन पाटील काहीतरी ते ह्याच्याबद्दल सांगा, गाडीबद्दल.
जय पाटील, जय पाटील तन्मयला मिस करताय काय?
सचिन पाटील हा तन्मयला मिस करते काय?
ओ नो,
अरे तन्मय, आम्ही ह्या सॅटर्डेला प्लॅन कॅन्सल करा, आम्ही नेक्स्ट सॅटर्डेला करतो. आणि हा फसवणारा माणूस म्हणजे मनीष पाटील तिकडे काय नाही दुसरं.
आणि त्यांची आता चढावड होणार. एक भाऊ तिकडे आंघोळ धुतात.
धीरज भाई मारे काय बोलू शकता बाकी?
काय नाही, एक नंबर वाटते. बाकी काय सुंदर वातावरण आहे,
आणि या सुंदरच्या वातावरणात हा पावसाळ्यात पण स्विमिंग पूल आहे.
पावसाला पण स्विमिंग पूल, ही मजा वेगळीच आहे.
लव you. Vinayak दादा पाटील काय बोलता?
100%.
Love you, love you, love you. ठीक आहे चालेल. आम्ही खूप मजा घेत आहोत आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद लुटत आहोत असं अतुल दादाजी तुकारे पण बोलत आहेत. तर बाकी काय नाही, एवढी आम्ही मजा केली, बाकी काय नाही. आता जेवण करू रात्रीच्या 12 वाजता. चला तर जेवतो आणि भेटतो तुम्हाला, जातो. तर मंडळी बघू शकता पूलमधून पोहून आता सरळ जेवणाच्या विषयावर आलेलो आहोत आणि आमचे रसोईवाले बाळूजी पूर्ण जेवण वाडावाडी पद्धतीत आणि माणसं आमची पूर्ण फ्रेश होण्याच्या पद्धतीत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. उपवास चालू झाला आमचा आता.
मी पण उपवास चालू झालाय ना बघा. हे कुठल्या प्रकारचा उपवास आहे देव जाणो, पण काय ना आता खूप मजा केली पूलमध्ये. तुम्हाला जास्त दाखवायला भेटली नाही कारण की नॅचरल मजा केली, तुम्हाला तर माहिती आहे दरवेळी सारखं आम्ही म्हणजे जास्त फोन वगैरे पाण्यात वगैरे लांबच ठेवलं. खूप खूप मजा केली. कंपनीतली गँग आमची सर्व ही, मी ना कंपनीचं नाव नाही सांगायचं पण आमची कंपनीतली गँग ही संप आमची एक्स कंपनी आणि इकडचे आमचे हे एक्स वर्कर आमच्या कंपनीतले भरपूर दिवसात ना सोबत खूप बरं वाटतं सर्वांसोबत येऊन वगैरे मजा गोष्टी, जुन्या गोष्टी आठवणी काढणं, नवीन गोष्टी परत त्या सांगणं, त्यांना मजा येते. बाकी काय नाही. बाकी राकेश दादा पाटील काय बोलू शकता तुम्ही?
बिर्याणी खूप छान.
बिर्याणी खूप छान. अरे बापरे, खूप असं भूक लागलंय, आता जेवतो.
आता जय पाटीलनी बनवलेली का बिर्याणी?
बाकी नाही नाही, जे पाटील नाही बनवत यार, एवढा भाग्यशाली. आणि इकडे डायरेक्ट नायकीचा विषय घालून पुन्हा एकदा काय नाही. बाकी जेवतो आणि भेटतो. बाकी मंडळी आपली फुल जवळच आहे, आम्हाला भूक लागली म्हणून तर आम्ही जेवायला आलो. तर जेवतो आणि भेटतो, बघू काय असलं तर तुम्हाला दाखवेन. जातो.
तर मंडळी आपली सकाळ झालेली आहे आणि उठलेलो आहोत झोपेतून. आणि सकाळी झोपेतून उठल्या उठल्या पाण्यात डुबकी टाकायचा विषय होता. पाण्यात डुबकी टाकली आणि विचार केला अरे आपण व्लॉग पण बनवतोय. तर मग तुम्हाला सांगायला आलो की आम्ही उठलोत म्हणून. रात्री जास्त काही दाखवायला भेटलं नाही कारण की सगळी मजा मस्ती करत होती त्याच्यामुळे. पण मजा आली रात्री, खूप जागलो आम्ही, डोळे बघू शकतो अजूनपर्यंत झोपेचे आहेत. पण काय नाही, आता थोडा फ्रेश झालो आणि परत पाण्यामध्ये डुबकी टाकायला डायरेक्ट चिंब भिजले आणि काय ना थोडा फोटोशूटचा आणि तुम्हाला दाखवायचा होता फार्म हाऊस. रात्री बोललेलो तुम्हाला की सिनेमॅटिक दाखवील, सिनेमॅटिक बघा तुम्ही आणि मला सांगा कमेंटमध्ये, पुढे दाखवीनच तुम्हाला. बाकी काय नाही, मित्रांसोबत आलो. सकाळी किती वाजले आम्हाला उठलो आम्ही 8, 8:30ला उठलो सकाळी. बरं वाटतंय सकाळ सकाळी उठून डायरेक्ट पाण्यात. पण गावासारखी जी मजा आहे ना विहिरीत जाऊन डुबकी टाकायची, तशी नाही स्विमिंग पूलमध्ये. पण काय नाही, ओके ओके वाटतंय. बाकी काय नाही, सांगा तुम्ही कमेंटमध्ये फार्म हाऊस कसं वाटतंय. आणि काय नाही, बघा तुम्ही फार्म हाऊस आणि सांगा मला. जातो. तर मंडळी आता चालली आमची आयफोन टेस्ट अंडर वॉटर. बघूया कसं चालते. तीन
इथं जीव धाकधूक.
मालक इथे आहेत, मालक आता मालकांचा बघूया चालते की नाही नंतर समजेल.
35,000, फक्त 35,000.
ठीक आहे, चला 3, 2, 1.
तर मंडळी, दहीहंडीचा सीझन आलाय, तर दहीहंडी लावतो आहोत. बघा फक्त तुम्ही.
Oh my God. Did you?
Oh my god. Did you?
तर मंडळी बघू शकता आता आम्ही निघलेलो आहोत फार्म हाऊसवरून. दुसऱ्या दिवस आमचा होता आणि सर्व मजा केली आम्ही. किती 12चा चेकआउट होता, पण वाजले आम्हाला किती वाजले तरी आपल्याला 1:15 वाजलेत. 12चा चेकआउट होता, पण आता निघलो आता आम्ही चाललो मांडवा जेट्टीला सर्व. म्हणजे तिकडनं आम्ही असंच बोललो आलो तर मग इकडनं जरा बीचवर जाऊ थोडा आणि मग सगळीजण आपापल्या घरी. तर काय नाही, निघलो आता सर्व बाईकवर आहेत, अर्धी जण अर्धी जण गाडीत आहेत. काही जणांना ॲटिट्यूड आहे, काही जणांना म्हणजे मोठपणा करतात की व्लॉगमध्ये यायचं नाही ॲटिट्यूड. बाकी मनीष पाटील आहेत पुढे, एकदम चष्मा विस्मा लागे की चिलीम. और आमचे ड्रायव्हर ओलावरून मागवलेले प्रथमेश शिर्के. आणि हा दुकानाचं सांगायचं होता, पळसाई दुकानाचा डिस्काउंट भेटू शकतो माझ्या नाव 80% भेटेल ना?
100%.
जय पाटीलला नाव सांगायला का 80% डिस्काउंट भेटेल.
कोड 902, कोड 902.
कोड आहे 902 वापरा. काय नाही, डायरेक्ट आता मांडवा जेट्टीला भेटू आपण, दाखवतो तुम्हाला, सोबत राहा. तर मंडळी बघू शकता आम्ही आलेलो आहोत मांडवा जेट्टीला. आता सर्व असे बसलो चिल मी दिल मध्ये, एकदम वाऱ्याचा आवाज येत असेल तुम्हाला जास्त करून, माझा आवाज येत नसेल म्हणून तर जवळ घेतला फोन. पण काय नाही, बरं वाटते मांडवा जेट्टीला येऊन बसून वगैरे. नुसता वारा आहे, नुसता थंडगार वारा. कालपासून दमलो, नाचून खेळून सर्व जमलो, पण आता बसून जरा चिल वाटते, कारण की सर्व आता जातील ना आपापल्या घरी. 2 दिवस एन्जॉयमेंटचे असतात, मित्रांसोबत मजा येते, तुम्हाला तर माहिती आहे. पण काय ना, बरं वाटलं 2 दिवस. काल आलो फार्मला, संध्याकाळ झाली, पण खूप जेवलो वगैरे, काही थोडं थोडं चिकन पकोडे बनवले, पण बाकी आहे ना, बरं वाटलं. आता सर्व आहेत. कसं वाटलं 2 दिवस?
जाम मजा आली,
जाम मजा आली. दुसरं काही नाही बोलता येणार.
खूप मजा आली.
अतुल दादाजी तुंगारे काय बोलाल?
मस्त वाटतंय आणि छान वाटतंय.
जोरात बोला ना थोडे.
मस्त वाटतंय आणि छान वाटतंय.
बस, दुसरं काही नाही.
बरेच दिवसानंतर अशा शांत ठिकाणी आल्यानंतर चांगलं वाटतंय.
अच्छा, ओके. वरद शिंदे, ठीक आहे, चालेल. आता बघितलं ना, असं असतं काही लोक, जाऊ द्या, काय बोलू नाही शकत आम्ही. आमचे फक्त पाटील काय बोलतोय,
खूप छान वाटतंय. समोर तुम्ही पाहू शकता, मोठमोठ्या लाटा येतात.
नक्की आनंद करी.
आषाढी एकादशी सुद्धा आहे.
हा,
म्हणजे
भारी एकदम best. मंदिरात जाऊन भारी नाही वाटत, मंदिरात तर गेलंच नाही अजून, पण
मंदिरात पण भारी वाटतं, पण इथे जसं दिसत हे पण देवाचं एक
देवाचा कसला निसर्ग असतो माहित, देवाने दिलेला निसर्ग आहे.
देवाने दिलेल्या गोष्टी आहेत या. काय पण शायनिंग मारायची म्हणून मारायची, दुसरा काय नाही. आता काय दुकानाचे मालक आहेत ना, आता काय ऐकत नाही. बाकी मनीष पाटील काय म्हणतो, कसा वाटला?
काय नाही, मस्त मजा आली.
बस एवढंच. प्रथमेश दादा शेठ शेळके, दुकानाबद्दल काय सांगाल?
एकदम भारी.
दुकानाबद्दल डिस्काउंट किती द्याल? झालं एवढं गोष्टीवर सामान घेऊन पण काय फायदा नाही ना रे. जाऊ दे आता काय मुलांना बोलायचं नाही. बाकी काय नाही, बसलो आता काय नाही, बाकी जास्त काय नाही दाखवलं. ब्लॉग किती छोटं होते मोठं होते मला माहिती नाही. काय बघ.
गावात गेला
तर मंडळी बघू शकता आम्ही आता निघलेलो आहोत मांडवा जेट्टीवरून, चाललो प्रत्येकाच्या घरी. सर्व निघली जाता घरी जाताना मत घेऊया पुन्हा एकदा. मला नुसतं मत घ्यायला तर लय आवडते, पण काय ना आता इकडनं सर्वजण घरी चाललो, निघतो आता. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, बघूया कुठला ब्लॉग येते त्या ब्लॉग मध्ये भेटू. पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हा. आणि चला टाटा करा, टाटा बोलू शकता, Subscribe करायला सांगा.
Bye bye. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका.
यायचं आहे का नाही ब्लॉग मध्ये?
100%.
हा मग
<laughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा आणि
आणि बंटी जोशीचं नाव नको एडिट कर.
बंटी जोशी कोण?
बंटी जोशी बरी मोठा क्रिकेटर आहे, मला त्याची पर्सनॅलिटी आवडते.
अच्छा अच्छा ओके, चालेल चालेल. Tata
Tata, love you.
love you love you. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट मध्ये. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला.